हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाची ओळख सांगायची झाल्यास या मतदारसंघात महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून प्रसिद्ध असलेली इचलकरंजी सुद्धा आहे. सोबतच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा ऊस पट्ट्याचा भाग याच लोकसभा मतदारसंघात आहे. राजकारणात सांगायचे झाल्यास mane कुटुंबीय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील याच लोकसभा मतदारसंघातून येतात. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाची चर्चा कायमच होत असते. यावेळी सुद्धा हा लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहण्याचं कारण आहे यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात होणारी तिरंगी लढत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून यावेळी महायुतीचे उमेदवार शिवसेना नेते आणि हातकणंगलेचे विद्यमान खासदार धैर्यशील mane आहेत. तर महाविकास आघाडीकडून या लोकसभा मतदारसंघातून उबाठा गटाने सत्यजीत पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे दोन वेळा खासदार राहिलेले राजू शेट्टी देखील लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील सामना हा रंगतदार होईल अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा 2024 मालिकेतील या भागात हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आणि सद्यस्थितीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ असे 4 विधानसभा मतदारसंघ येतात. तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ आणि शिराळा विधानसभा मतदारसंघाचा समावेश देखील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात होतो. यातील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील आणि शिराळा विधानसभा मतदारसंघातून मानसिंग नाईक हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून राजू आवळे हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यानंतर शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून जनस्वुराज्य शक्तीचे नेते विनय कोरे हे आमदार आहेत. त्यांचा पक्ष भाजप प्रणित NDAचा घटक पक्ष आहे. त्यासोबतच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून प्रकाश आवाडे आणि शिरोळ विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र पाटील यड्रावकर हे दोन अपक्ष आमदार आहेत. एकूणच काय तर विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद जास्त आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला विजयासाठी जास्त मेहनत करावी लागणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निर्मिती ही 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत झाली होती. त्याआधी या भागाचा लोकसभा मतदारसंघ इचलकरंजी हा होता. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. 1977ला स्थापन झालेल्या या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब उर्फ राजाराम माने यांनी विजय मिळवला होता. 1977 पासून सुरू झालेली त्यांची खासदारकीची कारकीर्द 1996 पर्यंत चालली.
या दरम्यानच्या काळात त्यांनी इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून सलग 5 टर्म खासदारकीची निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यानंतर 1996 आणि 1998च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्याच कल्लाप्पा आवाडे यांनी निवडणूक जिंकली. त्यानंतर 1999 आणि 2004ला या लोकसभा मतदारसंघातून राजाराम माने यांच्या सून निवेदिता माने यांनी या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. त्यानंतर इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ संपुष्टात आला आणि त्या जागी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत सर्वांना आश्चर्याचा धक्का देत शेतकरी नेते म्हणून नावारूपाला आलेल्या राजू शेट्टींनी विजय मिळवला. या निवडणुकीत त्यांनी इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाच्या 2 टर्म खासदार राहिलेल्या निवेदिता माने यांचाच पराभव केला होता. 2014मध्येही राजू शेट्टी यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पातळीवर शेतकरी नेते बनण्याची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या राजू शेट्टींचा धैर्यशील माने यांनी पराभव केला. धैर्यशील माने यांनी 2019मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर धैर्यशील माने यांनी शिंदेंना साथ देण्याचा निर्णय घेतला. आता त्यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. राहिली गोष्ट उबाठा आणि महाविकास आघाडीची, तर उबाठा गटाने राजू शेट्टींना आपल्या चिन्हावर लढण्याचा आग्रह केला होता. पण राजू शेट्टींनी ही निवडणूक महाविकास आघाडीच्या पाठिंब्याविना स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महाविकास आघाडीला ऐनवेळी या लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराच्या नावाची शोधाशोध सुरू करावी लागली. शेवटी उबाठा गटाने शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची लढत ही तिरंगी झाली आहे असं म्हणता येईल. महाविकास आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यात समझोता झाला असता तर राजू शेट्टींना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लढाई सोपी झाली असती. पण या तिरंगी लढतीचा फायदा धैर्यशील मानेंना होताना दिसतोय. माने कुटुंबियांचा या लोकसभा मतदारसंघात होल्ड आहे. धैर्यशील मानेंचे आजोबा राजाराम माने हे 5 वेळा तर त्यांच्या आई निवेदिता माने 2 वेळा या लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. पण राजू शेट्टींच्या शेतकरी आंदोलनातून मिळालेल्या लोकप्रियतेमुळे त्यांना 2 वेळा या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवता आला. पण आता परिस्थिती बदलली असल्याचं बोललं जात आहे. राजू शेट्टींच्या आंदोलनाला आता पहिल्यासारखा पाठिंबा मिळताना दिसत नाहीये. त्यातच त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत केलेली युतीही मतदारांना आवडली नव्हती. त्यामुळे राजू शेट्टींचा या लोकसभा मतदारसंघात पहिल्यासारखा होल्ड राहिला नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. तर सत्यजित पाटील हे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. यावेळी सुद्धा त्यांचं लक्ष विधानसभा निवडणूक लढवण्याकडेच होतं. पण अचानक राजू शेट्टींनी नकार दिल्यामुळे उबाठा गटाने त्यांना निवडणुकीला उतरवलं. त्यामुळे ते त्यांच्यासमोरील 2 मातब्बर उमेदवारांना कसं आव्हान देतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.